Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेडग येथे शेतजमिनीच्या वादातून जातीवाचक शिवीगाळ व काठीने मारहाण करण्यात आल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी एका विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. दिनांक सात डिसेंबर रोजी अडीच वाजण्याच्या सुमारास बेडगमधील बाळूमामा मंदिर येथे ही घटना घडली आहे. बळवंत दत्तू सागर वयवर्ष एकावन्न राहणार मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. लक्ष्मण बाळासो कचरे वयवर्ष चौतीस राहणार आरग याच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की संबंधितादरम्यान कोर्टात सुरू असलेल्या खटल्याबाबत तसेच कचरे याचे वडील व बळवंत सागर यांच्यामध्ये झालेल्या जमीन विक्री कराराबाबत चर्चा करण्यासाठी कचरे याने बळवंत सागर यांना बोलावले होते. सुभाष सपकाळ यांच्यामार्फत बळवंत सागर यांना निरोप देऊन बोलवण्यात आले होते. याविषयी चर्चा करत असताना कचरे याने बळवंत सागर यांना तू काल शेतात ट्रॅक्टर घेऊन का गेला होतास, शेत माझे आहे, शेतात परत यायचे नाही असे म्हणून जातीवाचक उल्लेख केला. यानंतर बळवंत सागर व त्यांचे मित्र हे बाळूमामा मंदिरातून बाहेर पडले. यावेळी कचरे याने पाठीमागून येऊन बळवंत सागर यांना काठीने पाठीत व उजव्या पायाच्या मांडीवर मारले. यावेळी अमोल पोळ व सुभाष सपकाळ यांनी कचरे यास पकडले. यानंतर शंकर फडतरे व नारायण जाधव यांनी बळवंत सागर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर बळवंत सागर हे तेथून जात असताना कचरे याने त्यांना जातीवाचक उल्लेख करून पुन्हा शेतात यायचे नाही याबाबत धमकावले. सागर यांनी पोलिसात दिलेल्या या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.